राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून अमरावती मार्केटमध्ये कांद्याला सर्वाधिक 3200 रुपयांचा भाव मिळत असून दसऱ्यानंतर कांद्याच्या बाजारभावात मोठा बदल झालेला आहे. सध्या कांद्याला 900 ते 1600 रुपये दराच्या दरम्यान सरासरी भाव मिळत असून अवकाळी पाऊस व लागवड घटल्याने कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी वाढायला सुरुवात झालेली आहे. अमरावती बाजार समितीसोबत त्या ठिकाणी सोलापूर बाजार समिती असेल, कोल्हापूर बाजार समिती असेल, लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत असेल, येवला असेल, नाशिक असेल, आळेफाटा असेल, मंचर असेल, ओतूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार सोबत. तर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर परत कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी चंद्रपूर. आवक झाली बघा 320 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 1500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 2500 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे कांद्याचे किमान आणि कमाल दर आहेत. पुढची बाजार समिती आहे मुंबई. आवक झाली बघा 10,035 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय 900 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मुंबई मार्केटमध्ये कांद्याला त्या ठिकाणी 1400 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यानंतरची ख्यातनाम आणि महत्त्वाची बाजार समिती म्हणजे अमरावती. आवक झाली बघा 318 क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 1000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अमरावती मार्केटमध्ये कांद्याला 3200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी सोलापूर. आवक दिली बघा 4635 क्विंटल, आवक निम्म्याहून अधिक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 100 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतो 2150 रुपये प्रति क्विंटल. पहा, या पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक दिले बघा 1084 क्विंटल, आवक अतिशय घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 400 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कोल्हापूरमध्ये 1900 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पारनेर. आवक दिले बघा 2900 क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 200 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय पारनेर बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी 1800 रुपये प्रति क्विंटल. या पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी शिरूर पुणे. आवक दिले बघा 676 क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 300 रुपये आणि सर्वात जास्त दर मिळतोय शिरूर मार्केटमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव. आवक झाले बघा 1562 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 200 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय दौंड केडगाव बाजार समितीमध्ये कांद्याला 1900 रुपये प्रति क्विंटल. बघा, पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत नाशिक. आवक झाली बघा 7200 क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 450 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 1902 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे हिंगणा. आवक झाली बघा 3 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 2000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगणा बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे कांद्याचे कमाल आणि किमान.